प्रभाग दहा ब मधून वैभव शहाजी भोसले यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल पंढरपूर नगर परिषदेच्या प्रभागानुसार नगरसेवकांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पंढरपूर नगर, नगर परिषदेमध्ये गर्दी वाढत आहे आज प्रभाग क्रमांक दहा ब मधून वैभव शहाजी भोसले यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरीही या प्रभागामध्ये गेली नऊ वर्षांच्या कालावधीत मनावा असा कोणताही विकास झालेला नाही अनेक ठिकाणची कामे अपूर्ण आहेत नागरिकांच्या वाढत्या समस्या ध्यानात घेऊन तसेच नागरिकांच्या मतदारांच्या प्रभागातील जनतेच्या आग्रहासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली आहे जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास कार्यरत राहून काम करणार असल्याची ग्वाही अर्ज दाखल केल्यानंतर अपक्ष उमेदवार वैभव शहाजी भोसले यांनी दिली यावेळी बोलताना वैभव भोसले म्हणाले की मी वैभव शहाजी भोसले अपक्ष अर्ज भरलेला दहा प्रमाग मधून ब मी जनतेची सेवा करणार आहे आणि जनतेचा प्रतिसाद भरपूर आहे माझ्या पाठीशी मी जनतेला मनापासनं आभार करतो आणि जनतेने मला उभा राहा म्हटल्यामुळं मी राहिलेलो आहे परभागाची अडचण म्हणजे आत्ता सध्या भरपूर अडचणी आहेत स्वच्छता नाही प्रत्येक गाठरी चुंबलेले आहेत तुम्ही स्वतः येऊन बघा त्याचं मी काम पूर्णपणे करीन हे एवढीच मी अपेक्षा करतो माझ्यातून काही राहणार नाही पूर्णपणे जेवढं आहे तेवढं मी सहकार्य करून जनतेपर्यंत पोचून रोज सकाळी उठल्यानंतर जनतेच्यापर्यंत जाऊन जे काही अडचण असेल ती समस्या सोडवण्याचं काम माझ्यातून होईल तेवढं मी करणार पूर्ण करणार म्हणली करणार जनतेला लिहून देतो मी पाच वर्ष गल्ली बोळात स्वच्छता ठेवणार